विवाह झटपट जमण्यासाठी स्वामी सेवा 90% लोकांना माहिती नाही, जाणून घ्या. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या लाईफ एव्हिएशन या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आपल्यापैकी बऱ्याच जणांना लग्नासाठी अडचणी येत असतात, लवकर विवाह जुळत नाही. तर आज आम्ही तुम्हाला अशी सेवा सांगणार आहोत जी सेवा केल्यामुळे तुमचा विवाह लवकरात लवकर जुळून येईल. चला तर मग जाणून घेऊयात. मित्रांनो, सेवा चालू करताना गुरुचरित्राचे पारायण चालू करावे. रोज रुक्मिणी स्वयंवर पोथी वाचावी. 90 दिवस वेळ व स्थळ बदलू नये. 21 मंगळवार गणपतीला नागवेलीच्या 21 पानांचा हार अर्पण करून गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवावा. 21 मंगळवार गणपतीला 21 दुर्वा व लाल फूल अर्पण करून थोडी दालचिनी अर्पण करावी. सिद्ध मंगल स्तोत्राचा रोज पाठ करावा. 11 वेळा 11 संकष्टी उपवास करून चंद्रोदयावेळी मातीच्या गणपतीची पूजा करून दुसऱ्या दिवशी तुळशीमध्ये ठेवून विसर्जित करावा. मातीची मूर्ती अर्धा इंचाची स्वतःला जमेल तशी बनवून स्वतः पूजा करावी. दुसऱ्या दिवशी तुळशीत किंवा पवित्र झाडाच्या मुळाशी विसर्जित करावी, याचा चांगला अनुभव येतो. 16 सोमवार व्रत करावे. 21 सोमवार शंकराच्या मंदिरात 21 बेल पांढरी फुले वाहून दही भाताचा नैवेद्य ठेवावा. यामध्ये उपवासाची गरज नाही. मनपसंत विवाहासाठी 11 बेल पानांना चंदन लावून शिवपिंडीवर वाहावे. असे 11 सोमवार करावे. 5 किंवा 7 शुक्रवार देवीला ओटी व शृंगार साहित्य अर्पण करावे. बुधवारी संध्याकाळी 4 ते 5 या वेळेत गणपतीचे दर्शन घेऊन लग्न जमण्याविषयी प्रार्थना करावी. 11 मंगळवारी रात्री सुंदरकांडचा पाठ करावा. 21 गुरुवार गुरुस्थानी प्रसाद फळे द्यावीत. 5 पौर्णिमेला कुलदेवीचे दर्शन घ्यावे. असे अनेक उपाय आहेत. जशी ज्याची इष्टदेवता असेल तसा उपाय करावा. गुरुचरित्राचे 7 पारायण करावे. श्रीपाद श्रीवल्लभ यांचे 1 पारायण व नवनाथांचे 1 पारायण करावे. वरील सर्व सेवा पूर्ण होईपर्यंत विवाह निश्चित जुळून येतो. 5 कवडी घेऊन त्यांना गंध हळद कुंकू लावून छोट्याशा लाल कापडात बांधून ती पुडी कोणत्याही फळ लागणाऱ्या झाडाला बांधावे. हे पौर्णिमेला संध्याकाळी करावे. 2-3 महिन्यात लग्न नक्की जमेल. कवडीची पुडी बांधायला जाताना व येताना बोलू नये, मागे वळून पाहू नये. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची नवनवीन माहिती रोज मिळवण्यासाठी आमच्या लाईफ एव्हिएशन चॅनलला.